अभिनंदन करायचंय.
शनिराज निंबाळकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आलेला आहे.
श्रेयस घाट सुवर्ण पदक, अभिजित भोईर रौप्य पदक, दोघांचं कौतुक आणि अभिनंदन आहे. भूषण पाटील नाशिक जिल्हा लाल कास्टूम मध्ये, योगेश्वर तापकीर पिंपरी चिंचवड निळा कास्टूम मध्ये.
थांबा माने सर थांबा.
कुमार
आखाड्यावरनं सगळे खाली या. फोटोग्राफर राजाभाऊ पैलवानला खाली उभं करा. एक कोच इंटरव्हलला दोघे येतील.
74 किलो गादी विभाग.
सरपंच दत्ता माने, आखाडा प्रमुख नितीन शिंदे, साईड पंच सौरभ खंडारे, ज्युरी नामदेवजी बडरे आणि संभाजी निकाळजे.
सर्व मान्यवरांना विनंती, त्यांनी व्यासपीठावर जायचे.
साईड पंचाच्या मागे उभे राहिलेली मंडळी बाजूला व्हा थोडी. सौरभ
सर्व मान्यवरांना
65 किलो
त्यांना बाजूला करा थोडं,
विनंती, त्यांनी व्यासपीठावर जायचे.
ब्रांज पदकासाठी लढत होते कुमार देशमाने अहिल्यानगर, हात वरतीकर लाल पट्टी विरुद्ध
बाजूला करा.
रेड बॉक्स, रेड कोचिंग मार्गदर्शक
शनिराज निंबाळकर सोलापूर.
हे पहा, अतिशय शिस्तबद्ध निपक्षपातीपणे सगळी कुस्ती स्पर्धा पार पडतीये.
पोंगल सर. ऐका मदने सर.
पंचांच्या बॅरिगेड जवळ बाजूला व्हा, सहकार्य करा.
चालू कुस्तीनंतर 74 किलो ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे.
योगेश पहलवान, योगेश पहलवान सुरू करायचे का? चला सुरू करा कुस्ती.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टी, सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
दत्ता माने कुस्ती सुरू करा. सतपाल विरुद्ध पृथ्वीराज, मुंबई विरुद्ध पुणे जिल्हा. आक्रमक होतोय पृथ्वीराज आपल्या भरभक्कम देहयस्तीनं महाराष्ट्र केसरीच्या किताबाकडे यशस्वी वाटचाल करत असलेला कमी वयाचा कवळा बिलवा पृथ्वीराज ताबा मिळवत 2 गुणांची नोंद. पाठोपाठ भारंदाज डाव लावण्याचा प्रयत्न, परंतु सतपालनं प्रतिकार करत पुन्हा एकदा भारंदाची पकड आणि कुस्ती सरपंचाच्या इशाऱ्यानुसार खड्या स्थितीमध्ये चालू. सरपंचांना सूचना नका देऊ, कुस्तीगिरांना द्या. आपण मार्गदर्शक नियुक्त होत असता आपल्या कुस्तीगिराला मार्गदर्शन करण्यासाठी. पुन्हा एकदा खेमेची पकड, पाहूया काय घडतंय. आणि पुन्हा एकदा सुंदर प्रयत्न पृथ्वीराजचा आणि ताबा मिळवत पुन्हा एकदा 2 गुणांची नोंद. मोळी डावाची पकड करतोय, आपल्या विजयाकडे वाटचाल करण्याचा सुंदर प्रयत्न.
मोळी चिकरी भक्कम, 2 गुणांची नोंद.
रॅम्पवर उभे असलेले सर्व स्टेजवर या बरं.
0-6. जरा माईक कंट्रोल करा प्लीज. सरपंचाचा इशारा, न्यूट्रल कुस्ती झाल्यामुळे कुस्ती खड्या स्थितीमध्ये मध्यावर चालू. 0-6. 6 गुणांची भक्कम आघाडी घेत पृथ्वीराजची विजयाकडे वाटचाल चालू आहे. महाराष्ट्र केसरी गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचण्याचं त्याचं स्वप्न आणि पाठोपाठ महाराष्ट्र केसरी किताबाला गवसणी. गर्दन खेच करतोय, आक्रमक आहे पहिल्यापासून. सतपाल विरुद्ध पृथ्वीराज. दरम्यान सरपंचांचा इशारा, वारंवार कुस्तीची टाळाटाळ केल्यामुळं लाल कॉस्ट्युम धारण केलेल्या सतपालला वर्बल वॉर्निंग, तोंडी सूचना देत आहेत सरपंच दत्ता माने. पुढचे दोन्ही पैलवान बाबा एकदा अनाऊन्स करा पटकनी दोघांना कॉस्ट्युमसह.
चेतन रेपाळे अहिल्यानगर रेड कशोमध्ये तयार राहा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड ब्ल्यू काशूमध्ये तयार राहा.
70 किलो वजन गट, माती विभाग.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी गादी विभागाची आपली कुस्ती होईल.
पहिल्यापासून आक्रमक झालेला पृथ्वीराज थांबायचं नाव घेत नाहीये. दुहेरी पटासाठी सतपालचा प्रयत्न, परंतु धुडकावून लावलाय पृथ्वीराजनं.
दीपक देवकर लाल पट्टी आणि पृथ्वीराज रसाळे सांगली निळी पट्टी चला.
आणि 2 गुणांची पुन्हा एकदा वसुली, ताबा मिळवत पृथ्वीराजची आघाडी 8 गुणांची. दरम्यान सतपालच्या मार्गदर्शकाकडनं चॅलेंज,
दीपक देवकर नाशिक जिल्हा लाल पट्टी,
स्टेप आउटचा 2 ताब्याचे 2 गुण दिलेत. त्यांचं मत काय आहे? हाताला पहा, 1 मिनिट. ज्युरी, पुणे जिल्ह्याची कुस्ती आहे. ज्युरीचं काम पाहतायत नामदेव बडरे सांगली आणि अहिल्यानगरचे आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच संभाजी निकाळजे. व्हिडिओ पाहतील आणि निर्णय देतील.
दीपक देवकर नाशिक जिल्हा लाल पट्टी आणि पृथ्वीराज रसाळे सांगली निळी पट्टी माती आकडा क्रमांक 1 वरती ताबडतोब चला. 70 किलो वजन गट.
चालू कुस्तीनंतर 74 किलो माती विभाग तृतीय क्रमांकासाठी लढत होणार आहे. ब्रॉन्झ पदकासाठी सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टीमध्ये यायचा आहे. सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
दीपक देवकर नाशिक जिल्हा पहिला पुकार.
माती आखाडा क्रमांक 2 वरती.
ज्युरींचा निर्णय, ब्ल्यू कॉस्ट्युम धारण केलेल्या पृथ्वीराजला 2 गुण, चॅलेंज लॉस्ट आणि पुन्हा अपील फेटाळल्यामुळं 1 गुण, असे एकूण 9 गुण झालेले आहेत. 0-9. टेक्निकल सुपेरियरिटी फक्त 1 गुणांची गरज, ताबा मिळवतोय आणि
70 किलो माती आकडा क्रमांक 1 वरती या.
एक मिनिट, मॅट क्रमांक 1 वरची गर्दी, मॅट क्रमांक 1 ची गर्दी.
तांत्रिक गुणाधिक्यावर पृथ्वीराज मोहोळ गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचलेला आहे.
ए लाल टी शर्ट, टी शर्ट खाली उतरा तो.
पैलवान अभिनंदन.
70 किलो माती आखाडा नंबर 1 वर यायचं पैलवान 70 किलो.
खाली उभा राहा, खाली खाली उतर, खाली उतर, ए बा खाली चल.
कुस्तीमध्ये पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा अंतिम फेरीत प्रवेश. अभिनंदन पैलवान.
अभिनंदन पैलवान.
चला पुढचे पैलवान बोलवा. बाबा
Chetan Repale Ahilyanagar red costume mat क्रमांक 2 वरती या.
Shivraj.
Shivraj Rakshe blue costume Nanded mat क्रमांक 2 वरती या. लगेचच आपली कुस्ती सुरू होईल.
दीपक देवकर नाशिक जिल्हा लाल पट्टी आणि पृथ्वीराज रसाळे सांगली निळी पट्टी, दोघांनाही पहिला पुकार.
आंतरराष्ट्रीय पंच प्राध्यापक दिनेशजी गुणसर माती आखाडा क्रमांक 2 वरती.